सोलापूरची रणरागिणी विद्याताई माने एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. असं म्हणतात की स्त्री एक नारी शक्ती आहे. तिने मनाशी काही ठरवले तर ती अशक्य गोष्ट सुद्धा शक्य करू शकते. एक महिला दुसऱ्या महिलेला प्रोत्साहन देते, त्यामुळे महिलांनीच महिलांसाठी पुढे येणे गरजेचे आहे. आज आपण अशाच एका धाडशी, विशेषतः समाजातील पीडित वंचित महिलांच्या अडीअडचणीत नेहमीच धावून जाणाऱ्या सोलापूरची रणरागिणी म्हणून ज्यांना ओळखतात अशा विद्याताई माने यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णांच्या नातेवाईकांना सहकार्य करणे, त्यांना डबे पुरवणे, आर्थिक पाठबळ नसलेल्या रुग्णांना शासनाच्या विविध योजनांतून पाठपुरावा करून योग्य तो लाभ मिळवून देणे, यासह स्वतःच्या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळत वसतिगृहातील अनाथ गोरगरीब मुलांना शालेय साहित्य उपलब्ध करून देणे, अनाथ आश्रमातील वयोवृद्ध लोकांची सेवा करणे अशी विविध समाजकार्ये विद्याताई माने या करीत आहेत. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या दृष्टिकोनातून मी हे कार्य करते असे त्यांचे म्हणणे आहे. असाच एक नुकताच प्रसंग सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एका पीडित महिलेच्या संदर्भात विद्या माने यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्या पीडित महिलेला योग्य तो न्याय मिळवून देऊन तो विषय त्यांनी मार्गी लावला. सिव्हिल हॉस्पिटलमधून समाजसेविका विद्या माने यांना फोन आला की इथे 3 दिवसापासून एक महिला तिच्या 2 लहान मुलांसह अत्यंत दयनीय अवस्थेत राहते. तिचा पती घरगुती भांडणाचा राग मनात धरून एकटीला सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात सोडून गेला. पीडित महिला मिरज सांगली गावची असून तिला कोणाचाच आधार नव्हता. अनोळखी शहरात सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिने तिची लहान 2 मुले सोबत घेऊन हॉस्पिटलच्या आवारातील भेटेल त्या ठिकाणी कोपऱ्यात उघड्यावर झोपायची. लोकांनी दिलेले अन्न खाऊन स्वतःच्या व 2 लहान मुलांचे पोट भरत होती. तिची अशी ही दयनीय अवस्था पाहून सोलापुरातील रणरागिणी म्हणून ज्यांना लोक ओळखतात, सामाजिक कार्यासह महिलांवरील अत्याचार होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणाऱ्या व त्यांना न्याय मिळवून देणाऱ्या समाजसेविका विद्या माने यांनी तिची राहण्याची व जेवणाची सोय करून दिली. त्या पीडित महिलेची व्यथा ऐकून तिच्या नवऱ्याचा आणि तिच्या सासरच्या घरच्यांचा पत्ता शोधून काढला व तिच्या नवऱ्याला मोबाईलद्वारे संपर्क साधून बोलावून घेतले. पीडित महिलेचे व तिच्या नवऱ्याचे समुपदेशन केले. प्रसंगी दोघांनाही खडे बोलही सुनावले. नवऱ्याला संसाराचे मोल समजावून तिला योग्य तो न्याय मिळवून दिला. पीडित महिलेचा पती तिला घेऊन जाण्यास तयार झाला असून त्याच्याकडून कायदेशीररित्या लिहून घेऊन त्या महिलेला तिच्या नवऱ्यासोबत पाठवून देण्यास आले. पीडित महिलेने विद्याताई माने यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.
एकंदरीत समाजव्यवस्थेत चाललेली ही अवस्था पाहून कोणी पीडित महिला असेल, वयोवृद्ध असेल तर मला नक्की कळवा, मी त्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, असे आवाहन समाजसेविका तथा कैकाडी समाज जिल्हाध्यक्ष विद्या माने यांनी केले आहे. प्रसंगी 7020896100 या मोबाईलवर संपर्क साधावा असे आवाहनही विद्या माने यांनी केले आहे. विद्या माने यांच्या कार्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे, विशेषतः महिला वर्गातून. Janta sangharsh news, सिध्दार्थ भडकुंबे, सोलापूर.